चालल्या कुठं आगरी महोत्सवला. एक एक पोरीला टाकून चालल्या, बघू शकता.
बघू शकता तुम्ही.
नाही केलं काही चालली का?
मग
चालली का?
तर आमची ताई भेटले इथं आम्हाला.
मग मैत्रिणींचे आले
तर या दीदी संच्या मैत्रिणी आहेत आमच्या.
नवी लोक भेटलेली आहेत गाईस, बघू शकता तुम्ही त्यांना.
या दीदीची इथं मैत्रीण भेटले, बघू शकता तुम्ही.
हाय गाईज, आमचा आगरी महोत्सव मध्ये.
तुम्हाला काही आवाज नाही येणार बोलता ना, पण आता आम्ही चाललो फिरायला. तर चला. होय, तू बसणार आहेस ना? नाही, इथं डिस्कस चालले आमचा कंचे पालण्या बसायचा आणि कंचे नाही. तर आम्ही आता कब्बाशीन बसायला चालले आहोत. काय आम्हाला भीती वाटत आणि तुम्हाला नाही दिसत, भीती वाटत इथं आम्हाला.
कॅमेरा
मला नाही वाटत काही. बघू शकता तुम्ही, आता काही वाटत नाही आम्हाला, पण थोड्याच वेळात आमची आवाज
नाही चालू आहे, चालू आहे.
इथं खाल्ल्यात. आता उतरू, चला चुपचाप. तर आता आम्ही चाललो खाली, बसून झाला आमचा. तर होय, तुझी यायला पाहिजे होता, जाम भारी वाटलं आम्हाला, मज्जा आली ना ग? झाले आणि आता आम्ही चाललो. माझा आवाज तर काही जात नसत. तुला पाहिजे वाटले या कोणला पाहिजे.
चला नाही तर खाऊ चला.
आता आम्ही मंचुरियन घेतो इथं, खाऊन झाले आणि इथं चर्चा चालली आहे सगळ्यांची. आता गर्दी वाढले, बघू शकता तुम्ही.
तुला कुठं डबल नाही आलंच नको.
आता आम्ही घेतला मस्त.
आता दाखवू का? नको जे.
मैत्रिणी नुसते बार बार भासकता, बघू शकता तुम्ही. आता आम्ही त्यांना कौशल चालले. कौशल आमचा फोटोशूट चाललेला पण होत नाही अजून.
आपल्याला विनंती करतोय की आपण भिवंडी आगरी महोत्सवाला शुभेच्छा द्याव्या.
गाईज, यांना घरात जायची नुसतं काही झाले, बघू शकता तुम्ही. तो काढून द्या आमची चुपचाप. अय, यो काढून देणार रोदक दादा.
दिवस लोटायला आले.
दिवस लोटायला आले.
ओ भाऊ
भाऊ वाटलं
लाव.
आणि दयानंद चोरटे साहेबांना विनंती असेल की आपण त्यांचा सन्मान करा.
माझा आवाज जात.
राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी भिवंडी शहर अध्यक्षा स्वाती मनोहर मॅडम, आपणास विनंती, आपण व्यासपीठावर या.
गर्दी बघू शकता तुम्ही किती हा. इकडे बघा गर्दी किती आहे. अनु दीदी या जायचं या जायसाठी लढत तू हा. आवडी मोठी झाली तरी बी. किती लायचं
पन्नास ला अंकल
पचास दो पचास.
आता आम्ही शॉपिंग करत घेतलं इथं
थांब ना तिकडं चाप बी चल ना तिकडं.
बघू शकता. इथं आमची शॉपिंग चालले. तिला चपला घ्यायच्या.
काम चल. काय आमचा भाऊ बघू शकता. ती जाणती कधीपासून गायब झालती, आता आलेली आहे बघू शकता. किती पण लावलं बघा अण्णा आमचा गाईच आमचा अण्णा.
भोलेवाडा सर्व मान्यवर गुरु तुम्हाला डीजे प्रकाशजी वडोलकर साहेब यांच्याकडून देखील हजार रुपयाचं वडबे दोनाचा धन्यवाद मनोहर. एवढी प्रचंड गर्दी झाले हे भिवंडी आगरी महोत्सवाचं प्रेम आहे, पण.
तर आमची मम्मी आले बघा. ये ना इकडं, इकडून ये. काय जे बघा कोयते. अरे बाजूला हो. या का माहित नाही का. ही गाई झोपडी आहे आतमध्ये. तर बघा ही पण झोपडी आहे. हा ए या का या जायला कसं.
बघू शकता गाईच
गाई या बघा वेगवेगळ्या प्रकारच्या भाज्या आणि इथं सगळ्या बघू शकता इथं. गाई ही बघा वीर पाणी आतमध्ये काही खोलबिल नाही. आणि हे बघा बैल आपलं बघू बघू शकता हा पायथा मंदिर. थांब ना सर ना. चालल्या एकविरेला वरती. हे बघा पायऱ्या सरता आणि ह्यो पाच पायऱ्यांचं मंदिर आहे. तर आम्ही वरती
बाबा परशील.
काही बघू शकता एकविराईचं मंदिर. ह्यो बघू शकता एकविराईचं मंदिर.